माननीय इमो नारनवरे, प्रमुख अतिथी लाभलेले माननीय अरुण गाडे, माननीय तारा वालदेकर, याशिवाय या ठिकाणी मुख्य अतिथी म्हणून लाभलेले बबन चहांदे, भीमराव सरिता साकर्डे, हृदय चक्रधरजी, याशिवाय पाहुणे मंडळी आणि जिलेकर साहेब. सम्यकवाणीचं प्रकाशन दरवर्षी याच ठिकाणी संविधान देण्याच्या दिवशी आदरणीय hriday chakradhar सर यांच्या सहकार्याने इथे होत असते होत असते आणि चक्रधर सरांचं या ठिकाणी फार मोठं वाटा आहे असं मी म्हणेन. सम्यकवाणी ही त्रैमासिक आहे आणि ही त्रैमासिक मागच्या तेरा वर्षापासून आपण प्रकाशित करत आहोत. या सम्यकवाणीमध्ये बरेच उन्हाळे पावसाळे त्रास आलेला आहे आणि ते चालतच असते, पण हा अंक टिकून राहावा म्हणून आम्ही हा जो प्रवास आहे सातत्याने टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि याकरिता लेखक मंडळी जे आहे, कवी आहे आणि वाचक आहे यांच्या सहकार्य जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लाभत आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळेच हा अंक टिकून राहिलेला आहे. हा अंक जो प्रकाशित झालेला आहे या अंकामध्ये जे लेख आलेले आहेत मी अगदी थोडक्यात सांगतो. महाबोधी महाविहाराचा इतिहास हा एक लेख आलेला आहे. याशिवाय स्त्री सक्षमीकरणाचे पुरस्कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय जल नियोजनावर डॉक्टर आंबेडकर यांचे विचार, चवदार तळे आंदोलन अस्पृश्यते विरुद्धचा लढा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टिकोनातून पत्रकारितेची आवश्यकता, राष्ट्र आणि राष्ट्रवादावर डॉक्टर आंबेडकरांचे विचार, सायमन कमिशन आणि डॉक्टर आंबेडकरांचे निवेदन, डॉक्टर आंबेडकर आणि सर्वसमावेशक राष्ट्र, बुद्ध धर्म आणि लोकशाही, काव्य ऊर्जायन यामध्ये बऱ्याच कवींनी आपली कविता या ठिकाणी पेश केलेली आहे. याशिवाय अल्पसंख्याकावरील डॉक्टर आंबेडकरांचा दृष्टिकोन, आव्हानाच्या भोवऱ्यात सापडलेली लोकशाही, आणि कांचे नावाची कादंबरी आहे, त्याचं सुद्धा या ठिकाणी समीक्षण झालेलं आहे. धर्म आणि धम्म यामधील भेद, संयुक्त स्त्रिया रोजगार संयुक्त स्त्रियांचा रोजगाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन हे लेख या अंकामध्ये प्रकाशित झालेले आहेत. तर प्रत्येक अंकामध्ये आपल्याला नवीन नवीन लेख डॉक्टर बाबासाहेबांच्या चळवळीच्या संबंधित निश्चितच आम्ही देत असतो आणि पुढेच हा कारवा असाच चालत राहावा तुमच्या सहकार्यानं अशी अपेक्षा करतो. जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर आपण कवी संमेलनाकडे वळूया. क्रांती सूर्य ने कहा था, क्रांति सूर्य ने कहा था, मैं तो चला जाऊंगा.